kalyan शहर एका घटनेमुळे हादरले. kalyan येथील चक्कीनाका भागातील एका बारा वर्षाच्या मुलीचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार करून तिची भिवंडी तालुक्यातील बापगाव येथे हत्या करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या घटनेनंतर राज्यभर संताप व्यक्त केला जातोय. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला सोमवारी संध्याकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास kalyan पूर्वेकडील चक्कीनाका येथे पीडित मुलगी आईकडून वीस रुपये घेऊन खाऊ आणण्यासाठी घरातून बाहेर पडली, पण सायंकाळी उशीर झाला तरी ती मुलगी घरी आली नाही. बरीच शोधाशोध केल्यानंतर ही मुलगी सापडली नाही, म्हणून मग शेवटी पालकांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात जाऊन मुलगी बेपत्ता झाल्याचं सांगितलं. पोलिसांनी शोधाशोध केल्यानंतर मंगळवारी kalyan पडघा रस्त्यावरील निर्जन स्थळी एका झुडपामध्ये मुलीचा मृतदेह आढळला. या प्रकरणी दोन जणांनी आपल्या मुलीचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या केल्याचा संशय मुलीच्या वडिलांनी व्यक्त केला. या प्रकरणाचा गांभीर्यानं तपास करण्यासाठी पोलिसांनी पाच पथकं तयार केली आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत लोकांची चौकशी सुरू केली. या प्रकरणात खोलात जाऊन शोध घेतल्यानंतर विशाल गवळी या आरोपीच्या पत्नीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. तिने सुद्धा आरोपीला या गुन्ह्यात मदत केली होती आणि तिच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर पोलिसांनी शेगाव मधून आरोपी विशाल गवळी याला ताब्यात घेतलंय आणि पुढील तपास सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. काही महिन्यांपूर्वी बदलापूरमध्ये झालेलं प्रकरण पूर्णपणे निवळलेलं नसतानाच ही दुसरी घटना समोर आली आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये सुद्धा प्रचंड राग आहे. आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी सर्व स्तरातून होते. राज्य सरकारने ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल असं सांगितलंय, तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरोपीला फाशीचीच शिक्षा होईल असं आश्वासन दिलंय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी फॉलो करा jabari khabari.